मस्तच राहा. तर आज तुमचे काही प्रश्न असतील ते प्रश्न तुम्ही सांगायचे आणि त्याचं उत्तर आम्ही द्यायचं, असं काहीच आहे. तर स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवर, ज्या चॅनलचे नाव आहे Janu official five three six nine. खूप उशीर झालेला आहे, तरी पण विचार केला आणि मग लाईव्हला आलो. तर तुमचे काही क्वेश्चन असेल नक्कीच कमेंटमध्ये सांगा, त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न नक्कीच करेल, पण छान छान क्वेश्चन्स करा. साड्या किती पण बघलं तर घ्या, पाहतच राहा वाटते. तर क्वेश्चन्स असतील माझ्या रिलेटेड जे काही आहे ते क्वेश्चन्स असतील तर नक्कीच माझ्या रिलेटेड काय पण क्वेश्चन विचारा, त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न मी जरूर करणार आहे. सगळे झोपले का बापा? हॅलो, एक जण आले आता. स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हवर. तर क्वेश्चन्स कमेंटद्वारे सांगणार आहात तुम्ही, त्याचं उत्तर मी देणार आहे. हाय. बापरे, सोळा जण आलेत. Thank you so much. एवढं छान मराठी. हा, Hi hi hi. Subhash Paikrao hi. Like करा पटापटा. Hi Tejas officer art studio. अपने चैनल का नाम जानू क्यों रखा है? तो मेरा नाम ही जानवी है. Thank you प्रश्नाबद्दल. माझं नाव आहे जान्हवी, त्यामुळं Janu official five three six nine five three six nine हा आमचा को दोघात मिक्स बोर्ड आहे. हॅलो गुरुदत्त बेनियल. हाय. पोस्ट चार लाईकसाठी thank you. पढ़ाई करो. हाँ, करूँगी, थोड़ा टाइम है, थोड़ा सा लाइव आना सोच रहे थे. कैसे हो? मस्त. कहाँ से हो आप? नांदेड़, महाराष्ट्र. लाईक करा. लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा मला लाईक केलं. जय शिवराय स्वप्नील भाऊ. छान वाटलं बरं. बोल तो रही हूँ ना. आज कमेंट का ओनली रिप्लाई मिलेगा. जो क्वेश्चंस है आपके वो क्वेश्चंस आप पूछो मेरे रिलेटेड, मतलब मेरी पढ़ाई, जो कुछ पूछना है वो. हा एक खूप छान सजेशन आलं होतं की पढाई करो. स्वप्नील घुले भाऊ चार like, thank you so much.
जय जगन्नाथ. और पप्पू ओडिशा. जय जगन्नाथ जी. क्वेश्चन तर कोणीच काही विचारेना. Welcome Pappu bro. जे नवीन असतील ते प्लीज सबस्क्राईब करा आणि चॅनलला नक्कीच व्हिजिट करा. जे माझे व्हिडिओ जे आहेत. जेवण झाले? हो झाले भैया, आता झाले. उशिराच होतं माझं जेवण, म्हणजे ट्युशन्स वगैरे घेते मी, कोचिंग आहे, तर उशीर होतो मला. बापरे. माय हॉबी तर काही सांगू तुम्हाला. तसं तर माझी हॉबी लहान मुलांना शिकवणे, मला त्यांच्यामध्ये फार इंटरेस्ट आहे. लहान मुलांसोबत खेळणे, त्यांच्यासोबत राहणे, त्यांना शिकवणे आणि माझी फार लवकर अटॅचमेंट होते लहान मुलांसोबत. आणि मला नवीन नवीन काहीतरी गोष्टी शिकण्याचा खूप आवड आहे. एक शिकला आणि एकामध्येच करिअर वगैरे तसं काही नाही. नवीन काहीतरी शिकायला आवडतं मला, नवीन काही काही शिकत असते मी. हो, नांदेडला राहते भैया मी. तुम्ही कुठं असता? हाय दिलीप राठोड. छान सपोर्ट आहे आज, छान वाटलं. असंच लाईक करत राहा नवीन असाल तर आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा.
संभाजीनगरला असते का? लाईक करा नवीन आलेले आणि सबस्क्राईब पण करून घ्या जे चॅनलवर नवीन असतील, कारण माझे व्हिडिओ सगळ्यात पहिले तुमच्याकडे ते बे बेल आयकॉनची बटन पण प्रेस करून घ्या. माझे व्हिडिओ नवीन जे जे येतील ते तुमच्याकडे माझी नोटिफिकेशन येऊन जाईल आणि तुम्हाला व्हिडिओ माझे सर्वात पहिले मिळेल. छत्रपती संभाजीनगर, ओके, मस्त. आम्ही येणार आहोत, एक वेळेस आलो होतो टी व्ही सेंटरकडे, परत अजून एक चक्कर आहे आमच्या Chhatrapati Sambhajinagar. Welcome to my channel. जे नवीन येत आहे त्यांनी लाईक करा प्लीज. आवाज येतोय ना माझा? आणि इन्स्टाची पण I D आहे माझी, Janu official five three six नावानेच, त्याला पण फॉलो करा, त्याच्यावर पण छान छान व्हिडिओ आहेत माझे. आईला फोटो टाकला का? कोणाचे काही क्वेश्चन्स नाहीत का? काय म्हटलात? काही समजलं नाही मला.
मिस्टरचा कोणता आगळे म्हणले? काही समजलंच नाही काय म्हटलं तर. Insta I D Janu office. Back कॅमेऱ्याने दाखवते. Janu official five three six nine. D P काय येत नाही? ही वाली डी पी येते, Janu official five three six nine. एक नंबरचा जो आहे, टू पोस्ट टू न्यू पोस्टवाला आहे ना, तो आहे Janu official five three six nine. Thank you so much Swapnil भाऊ. लाईक करा ना बा पटापटा, लाईकच करत नाही बा तुम्ही. चार जण लाईव्हला आहे आता, चारही जण लाईक मारा पटापटा. मला पण इंटरेस्ट येते ना बाबा, लाईक वगैरे वाढले तर. भाऊजी कुठे गेले? आहेत ना, इथेच आहेत. त्यांचं त्यांचं काम चालू आहे. त्यांना असं मीडियावर वगैरे नाही आवडत, म्हणजे सोशल कॅमेरा फेस नाही करू शकत तेवढं, त्यामुळं तरी थोडंसं माझ्यासाठी येतात, बट असं लाईव्हला वगैरे नाही, असं आहेत घरीच आहेत.
नाही आवडत नाही, आपण प्रत्येकाला नाही जबरदस्ती करू शकत. मला आवडतं, मग मला काही म्हणत नसतं त्यांनी. त्यांना नाही आवडत तर नाही, पण थोडंसं इन्स्टाला सपोर्ट करतात कधी म्हटलं तर. त्यांना ॲक्टिंग वगैरे एवढं काही जमत नाही, मग नको म्हणतात, त्यांना आवडत पण नाही तेवढं. तरी आहेत माझ्या इन्स्टाला, तुम्हाला नक्कीच भाऊजी दिसतील. मैं धड़कन तू दिल है पिया, मैं साथी तू मेरा पिया, हम सुख दुख मिलके सहेंगे, हम सुख दुख मिलके सहेंगे. तू कर ले सोचना, तेरे बिना मैं न रहूं, मेरे बिना तू न रह, होके जुदा ये वादा रखा न होने जुदा. दहाच्या वर लाईक झाले तर एक छान सॉन्ग म्हणणार आहे मी. दहाच्या वर लाईक आले पाहिजे पण. चला पटापटा लाईक करा आणि एक सॉन्ग सजेस्ट करा. E M I alert Bajaj finance. जो माणूस कॅमेरा फेस नाही करू शकत तो अवघड आहे. नाही, असं काही नाही, फेस करू शकत नाही म्हणजे त्यांना तेवढं आवडत नाही, बट ते दुसरं कोणाला काही म्हणत नाही असं की तुम्ही करू नका वगैरे असं नाही म्हणत. येतात तसे व्हिडिओमध्ये, पण तेवढी सवय नाही. जसं की मी अगोदर एकटीच करायची व्हिडिओ वगैरे, त्यांनी कधी व्हिडिओमध्ये नव्हते. बट थोड्या नंतर काही दिवसानंतर मी म्हटलं अहो तुम्ही पण थोडंसं ट्राय करत राहणार, तर ठीक आहे बोलतात, पण नाही करू शकत आता एखाद्या माणसाला नाही आवडत ना. आपल्याला जी गोष्ट नाही आवडत ते आपण करत नाही, पण त्यांनी असं काही म्हणत नाही की मी करतच नाही असं नाही. हेल्प करतात कधी कधी.
आणि त्यांना वेळ पण नसते. विशेष म्हणजे त्यांचे त्यांचे ऑनलाईनचे कामं भरपूर असतात, त्याच्यामुळे त्यांनी खूप कमी वेळासाठी सापडतात. जेव्हा आहे वेळ तेव्हा त्यांनी मग घरच्यांना वेळ देणार का मीडियाला देणार. आता हे पण माझं कसं आहे, मी घरी असते ना, तर मग मी घरी काय काम करणार? काम म्हणण्यापेक्षा घरी मला काहीतरी वेळ जाण्यासाठी साधन पाहिजे ना. आता अभ्यासही करून करून माणूस कितपत अभ्यास करू शकतो? दोन तास तीन तास याच्यावर नाही अभ्यास करू शकत सारखं. मग नंतर कोचिंग असतात, त्यांचे पण असतात कोचिंग, माझे पण असतात. मी छोट्या मुलांचे फर्स्ट टू फोर्थपर्यंत घेते, त्यांनी वर नाईन्थपर्यंत घेतात. मग त्यांचे त्यांचे काम असतात, पेपर वगैरे काढणं, त्या मुलांना शिकवणं, त्यांना वर्ड्स वगैरे देणं, प्लस आमच्याकडे स्पोकनचं एक्स्ट्रा क्लास असतो, त्याचं लक्ष देणं. त्यामुळे त्यांनी जास्त मीडियाकडे लक्ष देत नाही. हे एक माझं म्हणजे काहीतरी करमायला पाहिजे घरामध्ये राहून. आता माझ्या घरामध्ये काही बाळ वगैरे नाही आहे, मग मी एकटीच असते घरामध्ये, त्यामुळं मी सोशल मीडियावर आहे. येतील, तुमची इच्छा असेल तर त्यांनी पण येतील मीडियावर, आणि तुमच्यासारख्यांचे सपोर्ट असेल तर नक्कीच करू आम्ही दोघंही सोशल मीडियावर असू. जर तुम्हाला आम्हाला दोघांना एकसाथ पाहायची इच्छाच असेल तर काही हरकत नाही ना. त्यांना एवढी शव सवय पण नाही. कमेंट वगैरे वाचताना हर्ट होते त्यांना. आता खूप म्हणजे नव्याण्णव टक्के लोक जरी चांगले असतील तर एक टक्के जे लोक आहेत ना असतात, तर मग आता ते एखादी कमेंट येते तर त्यांना आवडत नाही, म्हणून मी तेवढा नाही फोर्स करत. हां, पण आनंद खूप होतो त्यांना जसं सबस्क्रायबर वाढले ते. आम्हाला जेव्हा वन म्हणजे आमचे वन के झाले ना तेव्हा त्यांना तेव तेवढं काही वाटलं नाही. जेव्हा टू के झाले तेव्हा मस्त त्यांनी सेलिब्रेशन वगैरे केलं होतं. आता थ्री के पण आपले थोडेच आले तर जवळपास होत. थ्री के झाले की पण आपण सेलिब्रेशन करू छान. किती झापतंय. Bajaj Finance due to charges, Bank of avoid of keep State Bank of India funded avoid charges E M I. बरं ठीक आहे बाबा. एक तारीख यायच्या पहिलेच ई एम आय चालू मॅसेज.
असो, चला, बाकी काही कोणाचं म्हणणं नाही, काही ऑब्जेक्शन नाही, काही क्वेश्चन्स नाहीत. म्हणजे सगळेजण जवळपास मला ओळखतात, काही कोणाचं ऑब्जेक्शन नाही असं सम समजून मी इथे निरोप घेऊ शकते. चांगले राहा, मस्त राहा, स्वस्थ राहा आणि छान छान कमेंट्स करत जा. Thank you so much Swapnil भाऊ, मला खूप छान वाटलं तुम्ही जे क्वेश्चन्स केले आणि तुम्ही माझ्यासोबत कम्युनिकेशन केलं त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. वाईट दहा लोक येण्यापेक्षा तुमच्यासारखा एक जरी माणूस आला लाईव्हला तर बस आहे माझ्यासाठी, कारण ह्याच्यामधून काहीतरी सुधारणा पण होऊ शकते. नक्कीच तुमच्या स सर्वांच्या प्रेमाखातर का होईना भाऊजीला म्हणेन मी की तुम्ही पण थोडं लाईव्हला येत राहा, कारण तुम्हाला आवडत. कॉन्स्टंट दोन आहेत माझे चाहते. लाईक करा ना पटापटा, दहा तर लाईकच झाले नाही. मी एक सॉन्ग म्हणणार आहे मस्त. तुम्ही काय आज म्हणू देत नाही वाटतं मला सॉन्ग. नमस्कार सुरेश सूर्यवंशी. लाईक करा, नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. मी तर लई कंटाळा आलाय, म्हणजे ग्रुप नको वाटायला आता.
मैं धड़कन तू है मेरा. आज बोलत का नाही म्हणून क्वेश्चन्स करू नका, कारण मी बोलणार नाही. तुमचे जर क्वेश्चन आले तर त्याचा आन्सर देणार आहे आज. तरी पण खूप बडबड केली, आता नाही बोलणार. साड्या पाहिले की पाहतच राहते आणि घेतच राहते. खूप सुंदर सुंदर साड्या आहेत अन्वी कलेक्शन ह्या पेजवर. चला बाय, गुड नाईट. भेटू उद्याच्या लाईव्हला. आजची लाईव्ह कशी वाटली नक्कीच कमेंटद्वारे सांगा आणि उद्या पण लाईव्हला या आणि नवीन तर सबस्क्राईब करा आणि चॅनलला खूप छान सपोर्ट करा. Thank you so much. Bye.